राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक मंडळातर्फे फेब्रुवारी आणि मार्च महिन्यात घेण्यात आलेल्या दहावीच्या परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर झाला आहे. यामध्ये सर्व विभागीय मंडळातून कोकण विभागाचा निकाल सर्वाधिक म्हणजेच अठ्ठ्याण्णव पॉईंट ब्याऐंशी टक्के इतका लागला असून यंदा दहावीच्या परीक्षेत मुलींनीच बाजी मारल्याचं दिसून आलं आहे. मुंबई कुर्ला पश्चिम परिसरातील अजिता नायर एज्युकेशन ट्रस्ट क्लासेसच्या विद्यार्थ्यांनी देखील दहावीच्या परीक्षेमध्ये घवघवीत यश असं संपादन केलं आहे. या संदर्भात विद्यार्थ्यांशी आम्ही संवाद साधलाय.
माझं नाव नियती प्रशांत विचारे. मला ninety four point two zero percentage पडले दहावीमध्ये आणि मी नायर क्लासेसमध्ये फोर्थ स्टँडर्डपासून आहे आणि सरांनी फोर्थ स्टँडर्डपासूनच चांगले पर्सेंटेज आणण्यासाठी इन्करेज केलं आहे आणि मी अभ्यास केला आहे. त्यांनी खूप इन्करेज करून शिकवलं आहे सगळं.
पुढे काय काय करणार आहेस? काय काय होण्याचं स्वप्न आहे तुझं?
मला मला ॲक्च्युली डॉक्टर बनायचं आहे, पण आता ते डिपेंड करेल पुढच्या स्टडीजवरती, नीटवरती आणि मला डॉक्टरच व्हायचं आहे असं पुढे जाऊन, तेच आहे.
आई वडील वगैरे काय करतात? काय
मम्मी पप्पांनी पण खूप सपोर्ट केला मला आणि मी चार वाजता उठून अभ्यास करायची, तर तेव्हा माझे पप्पा पण उठायचे माझ्यासोबत आणि मला मदत करायचे. मराठीत पण त्यांनी खूप हेल्प केली, मराठी, हिंदीमध्ये आणि सायन्स वगैरे सब्जेक्टमध्ये मला माझ्या भावानी हेल्प केली खूप. क्लासेसमध्ये पण सरांनी खूप हेल्प केली आणि सगळ्या सब्जेक्टचे टीचर्स पण खूप चांगले होते. त्यांनी नीट शिकवलं, प्रिव्हियस इयर्सचे क्वेश्चन घेतले, हार्ड हार्ड क्वेश्चन्स आम्हाला सांगितले, इम्पॉर्टंट क्वेश्चन्स, मार्किंग्स वगैरे दिली आणि तेच मोस्टली आलेले बोर्डच्या पेपरला पण, तर तेही खूप हेल्पफुल होतं.
मी नाचणकर ऋतिका. मला दहावीच्या परीक्षेत ninety one point sixty percentage पडले. मी नायर क्लासेसमध्ये शिकते आणि इथे खूप छान शिकवतात. मला प्रत्येक वर्षी खूप, मी सेवन्थपासून इथे आहे आणि खूप छान एन्करेज करतात सर. आणि मला पुढे जाऊन सायन्स घ्यायचं आहे आणि पुढच्या परीक्षेसाठी पण मला कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी खूप प्रयत्न करायचा आहे आणि मी इथे सरांकडून खूप शिकेन आणि तसेच माझे मार्क्स परत चांगले आणेन. माझ्या मम्मी पप्पांना खूप आनंद झाला, खूप सारे पेढे वाटलेत. आणि मी कसा अभ्यास केला, मी रोज सकाळी चार वाजता उठून कॉन्स्टंट स्टडी केला. अजून सरांचे डायजेस्ट वाचले, ते पण खूप छान होते. परत खूप सारे पास्ट एक्झाम्सचे पेपर्स होते, ते हे केले. अजून ट्वेंटी वन सेट्सने अभ्यास केला.
मला परीक्षेत नाईंटी पर्सेंट मिळाले आणि हे सर्व क्लासेसमुळे झालं आहे, कारण क्लासेसमध्ये रेग्युलर टेस्ट व्हायचा आणि प्रिव्हियस इयर क् क्वेश्चन सॉल्व केल्यामुळे च मिळाले ते मार्क्स. कारण क्वेश्चन्स हे रिपीट होत राहतात प्रत्येक परीक्षेत आणि त्यामुळे त्याची गरज लागते अभ्यासासाठी खूपच. आणि ट्वेंटी वन सेट पण मी वाचले आणि माझं असं स्वप्न आहे की मी टेक्नॉलॉजीच्या फील्डमध्ये अजून करू, कारण आजकाल आपण बघतो आहे की टेक्नॉलॉजी कशाप्रमाणे वाढते. तर माझं तेच आहे स्वप्न की मी टेक्नॉलॉजी फील्डमध्ये काहीतरी करू पुढे अभ्यास.
मेरा नाम अ, सफ़ा साजिद है and I was studying in this school since past two years. इससे पहले मैं मस्कत में पढ़ती थी और इंडिया में आके मुझे मराठी लैंग्वेज भी पढ़ना पड़ा था and it was quite difficult for me to study, but still I manage with it and I coped up with it just because I had this school with me, I had such good teachers with me कि मुझे इतने अच्छे से मराठी में पढ़ने मिला, सीखने मिला, वो मेरे लिए बहुत ही आसान हुआ पढ़ने के लिए। और फिर ये स्कूल में वहाँ से आने के बाद, ऑफ कोर्स दूसरे कंट्री से यहाँ पे आने के बाद डिफ़िकल्टीज़ होती है, लेकिन इधर पे आने के बाद मुझे इतना कुछ पता नहीं चला क्योंकि यहाँ पे वो चीज़ इतनी ईज़ी करके मुझे पढ़ाई गई थी कि वो चीज़ एकदम ईज़ी हो गई थी मेरे लिए। So it was really nice and I had an great experience studying with such teachers. This school has amazing teachers. I would say the teachers are very very skilled up and uh, I would say the teachers are very friendly with us. कोई भी प्रॉब्लम हो, कुछ भी हो, whether it's related to anything, the teachers are always present for us. And today if I'm standing here, if I have got that much percentage, it's just because of my teachers. And I thank uh, thank my all the teachers and especially I thank uh, Rahul sir and Sashant sir for this. Thank you very much.
हे आपले जेवढे विद्यार्थी आहेत ते सगळे पास झालेत आणि त्यांनी चांगले, बरेच विद्यार्थ्यांनी तर वीसपैकी जास्त विद्यार्थ्यांनी ऐंशीच्या वरती मार्क आणलेत आणि नव्वदचे पण आपले बरेच विद्यार्थी आहेत, त्यांनी नव्वदही पार केलं. आणि आपल्या क्लासेसला गेले आठ वर्ष झालेत, अजून हा रेकॉर्ड आहे की आपल्या क्लासमध्ये अजून कोणताही पोरगा किंवा पोरगी किंवा कोणीही स्टुडंट फेल झालेला नाही आहे. आणि आम्हालाही चांगलं वाटतं जेव्हा पोरं आणि पोरी आणि स्टुडंट्स आमचे जेव्हा नाईंटी, एटी, सेवन्टी याच्या पुढे मार्क आणतात तेव्हा आम्हालाही चांगलं वाटतं.
माझं नाव प्रशांत विचारे. मी नियतीचा वडील नियतीचे वडील आहोत. मी माझ्या मुलीला जे आज यश भेटलं आहे, जे तिने मार्क कमवले आहेत किंवा दहावीमध्ये जे तिने यश संपादन केलं आहे, त्याबद्दल आम्हाला, आमच्या घरातल्यांना, आमच्या अख्ख्या परिवाराला खूप तिचा अभिमान वाटतो आणि सगळे एकदम आनंद वातावरण आहे. अभ्यासाच्या बाबतीत तर ती कधीच तिने कॉम्प्रोमाइज नाही केला. आम्ही कितीही तिला सांगितलं की बाबा जरा थोडं झोप, आराम कर, पण नाही. ती सकाळी चार वाजता मा मी सकाळी चारला कामाला जायचो, चार वाजता माझ्याबरोबर उठायची आणि सगळं उरकून मग ती अभ्यासाला बसायची. अजीब म्हणजे कुठंच जाणं नाही, कुठे येणं नाही, एकदम अगदी वेळच्या वेळेवर सगळं काय. तिचे जे स्वप्न आहेत त्यासाठी मी पुरा उतरीन, पुरापूर तिचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.